भारताने पुन्हा एकदा दहशतवादाला चोख प्रत्युत्तर देत पाकव्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. ऑपरेशन सिंदूर नावाच्या या मोहिमेत 90 दहशतवादी ठार झाले. त्यात कुख्यात मसूद अझहरच्या कुटुंबियाचाही समावेश होता. देशभरातून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारच्या या धडाकेबाज कारवाईचं कौतुक होत असताना एका मराठमोळ्या नेत्याने मात्र या सगळ्या गोष्टींवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी आपल्या नेहमीच्या परखड शैलीत मोदी आणि सरकारला धारेवर धरले. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. पहलगाम दहशतवादी हल्ल्याने सगळ्यांचं लक्ष वेधलं, पण या हल्ल्यातील अतिरेकी अजूनही सापडले नाही, याकडे राज ठाकरेंनी बोट दाखवलं. हजारो पर्यटक जिथे दरवर्षी जातात तिथे सुरक्षा यंत्रणा का बरं ढेपाळली, हा राज यांचा थेट सवाल आहे. त्यांच्या मते एअर स्ट्राईक करून लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवण्यापेक्षा कोम्बिंग ऑपरेशन करून या दहशतवाद्यांना हुडकून काढणं जास्त गरजेचं आहे. पाकिस्तान तर आधीच बर्बाद झालाय, त्यांना आणखी काय बर्बाद करणार, असं म्हणत राज यांनी सरकारच्या धोरणावर ताशेरे ओढले. राज ठाकरेंनी थेट अमेरिकेचं उदाहरण दिलं. ट्विन टॉवर आणि पेंटागॉनवर हल्ला झाला तेव्हा अमेरिकेने दहशतवाद्यांना शोधून ठार मारलं. युद्धाचा पर्याय त्यांनी निवडला नाही असं सांगत त्यांनी युद्धाच्या गप्पा मारण्यापेक्षा देशांतर्गत सुरक्षेवर लक्ष देण्याची गरज व्यक्त केली. नाक्या नाक्यावर ड्रग्ज मिळतात, शाळकरी मुलं ड्रग्जच्या आहारी जातात, या प्रश्नांकडे कोण बघणार? ऑपरेशन सिंदूर सारखी नावं देऊन काय साध्य होणार, असा खणखणीत सवाल राज यांनी उपस्थित केला. पहलगाम हल्ल्यावेळी पंतप्रधान मोदी सौदी अरेबियात होते. दौरा अर्धवट सोडून ते परतले, पण थेट बिहारच्या निवडणूक प्रचाराला गेले. त्यानंतर केरळमधील अदानींच्या बंदराचं उद्घाटन, मग फिल्म इंडस्ट्रीच्या व्हेव कार्यक्रमात हजेरी. राज ठाकरे म्हणतात, इतक्या गंभीर परिस्थितीत या सगळ्या गोष्टी टाळता आल्या असत्या. त्यांच्या मते सरकारने प्राधान्यक्रम ठरवायला हवेत. देशातले प्रश्न संपत नाहीत, मग युद्धाला सामोरं जाण्याची काय गरज, असा टोमणा त्यांनी मारला. राज ठाकरे यांनी स्पष्ट केलं की सरकार जिथे चुकतं तिथे चुका दाखवणं हा आपला हक्क आहे. पहलगाम सारख्या ठिकाणी सुरक्षा यंत्रणेची पकड का ढिली पडली, दहशतवादी अजून का सापडले नाही, याची उत्तरं सरकारने द्यावीत, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या मते एअर स्ट्राईक आणि मॉक ड्रिल्समुळे प्रश्न सुटणार नाहीत. त्याऐवजी देशातल्या प्रत्येक गल्लीबोळात कोम्बिंग ऑपरेशन राबवून दहशतवाद्यांचा बिमोड करणं गरजेचं आहे. ऑपरेशन सिंदूर सारखी नावं देऊन काही साध्य होत नाही. सरकारने नेमकी काय पावलं उचलली हे सांगावं, असं सांगत राज ठाकरेंनी सरकारला आरसा दाखवला. देशात ड्रग्जचं संकट वाढतंय, तरुण पिढी बर्बाद होते आणि दहशतवादी हल्ल्याचं सावट कायम आहे. अशा वेळी फक्त मोठमोठ्या घोषणा आणि परदेशी दौरे करून प्रश्न सुटणार नाहीत, असा त्यांचा थेट इशारा आहे.
राज ठाकरेंच्या या परखड मतांमुळे पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलंय. तुम्हाला काय वाटतं? ऑपरेशन सिंदूर सारख्या कारवाया महत्वाच्या आहेत की कोम्बिंग ऑपरेशनवर भर देणं गरजेचं आहे, की दोन्ही गोष्टींना समान महत्व आहे? तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.